हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 जानेवारी, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी. तर या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं म्हटलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं आणि भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, अडचणी, वाईट कर्म ही दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेला पुण्य उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतं आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. सोमवारी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू त्यामुळे तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या शास्त्रामध्ये काही झाडं दैवी आणि चमत्कारी मानली जातात. एकीकडे विज्ञान सांगतं की पृथ्वीवरील जीवन झाडं आणि वनस्पतींशिवाय ते शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात असं सुद्धा सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी आहेत. तर या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला त्या दैवी शक्तींचा खूप मोठा लाभ हा मिळत असतो आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाची पूजा केल्यामुळे श्रीमंतीचे योग हे जोडून येतात. तसेच ही झाडे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्यामुळे कोणत्याही नकारात्मक शक्तींचा किंवा अशुभ शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांवर पडत नाही. जर भोगीच्या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, वाईट भोग हे नष्ट होतील. तसेच आपल्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल तर त्या शत्रूंचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुप्त वार करत असेल, शत्रूचं तुम्हाला नाव माहिती असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती नसेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रू पीडा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो.
तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर या झाडाला स्पर्श करून या झाडाची पूजा केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी भोगी आहे, तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट भोग हे नष्ट होतात. त्यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहात तर त्यावेळेला आपण देवांना स्नान जे घालत असतो तर त्या स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकून देवांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला हळद कुंकू त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ टाकून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात. सूर्यदेवांची कृपाही आपल्यावरती नेहमी राहत असते. आपल्या कुंडलीतील अनेक दोष जे आहेत तर ते दूर होतात, म्हणून सूर्याला आपल्याला जल हे अवश्य द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भोगीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि योगायोगाने भोगीच्या दिवशी पौष पौर्णिमा सुद्धा आलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी घेऊन जायचं आहे तुम्हाला लाजाळूच्या झाडाजवळ. आता लाजाळूचं झाड हे सर्वांनाच माहिती आहे, बऱ्याच जणांच्या घरामध्ये सुद्धा हे झाड लावलेलं असतं. तर बघा, या झाडाच्या पानांना स्पर्श केला म्हणजे हात लावला तर ही पानं आपोआप मिटायला सुरुवात होतात, म्हणून तिला लाजाळू असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडांमध्ये वरून खाली मिटणारी जी पानं असतात, खालून वर मिटणारी पाने, असं दोन प्रकारची झाडं आपल्याला बघायला मिळतात आणि त्यावरूनच लाजाळूचं महत्व कमी जास्त होत असतं. तर हे सर्व असलं तरीही लाजाळूच्या झाडांमध्ये प्रचंड दैवी शक्ती असते. या घरामध्ये लाजाळूचं झाड असतं तर तिथे कधीच अशुभ शक्ती या प्रवेश करत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचं पान किंवा लाजाळूचं झाड हे घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर या लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी हे जल लाजाळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाला एकदा स्पर्श करायचा आहे. त्यानंतर या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे आणि यानंतर हे पान देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये हे पान ठेवायचं आहे. जर हे पान आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहात तर तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे. या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती 100% पूर्ण होत असते असं म्हटलं जातं.
आता जर तुमच्या घरामध्ये लाजाळूचं झाड नसेल आणि शेजाऱ्यांच्या घरी हे झाड असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. शाकंभरी पौर्णिमा ही सोमवारी आलेली आहे आणि त्यामुळे या सोमवारचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तर आपल्याला या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हे जल तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बेलाच्या झाडाखाली बसून 108 वेळेला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी उद्या दोन झाडांची पूजा करून सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल तर तुम्ही एका झाडाची पूजा करावी आणि जर दोन्ही झाडं असतील तुमच्या घराच्या जवळ तर दोन्ही झाडांची पूजा उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही करू शकता. त्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रूंचा त्रास हा नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी संपेल आणि मनातील प्रत्येक कठीण इच्छाही पूर्ण होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.